नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रा करता येणाऱ्या भाविकांचं कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातर्फे स्वागत आहे. यात्रेस येणाऱ्या भाविकांना वाहतूक, पार्किंग आणि नो पार्किंग बाबत माहिती देत आहोत. ज्योतिबा डोंगरावर कोल्हापूर शहरातून केरली फाटा, वाघबीळ आणि NH 4 highway, टोप आणि वारणा कोडोली मार्गे भाविक येऊ शकतात. केरली मार्गे येणाऱ्या भाविकांच्या वाहनांकरता पार्किंग व्यवस्था पुढील प्रमाणे राहील. सेंट्रल प्लाझा पार्किंग हे लक्झरी, ट्रक, ट्रॅक्टर करता असेल. जुने ST stand समोर वळणावर चार चाकी पार्किंग, MTDC समोर दुचाकी पार्किंग, पिराचा कडा चार चाकी पार्किंग, तळ्यावरील पार्किंग चार चाकी आणि दुचाकी पार्किंग, नवीन ST stand आतील बाजूस चार चाकी पार्किंग, नवीन ST stand पाठीमागील बाजूस चार चाकी पार्किंग. गिरोली श्रावणी हॉटेल मार्गे ज्योतिबा डोंगरावर येणाऱ्या भाविकांच्या वाहनांकरता पार्किंग व्यवस्था पुढील प्रमाणे. Main parking truck, travels, tractor करता पार्किंग. ग्रामपंचायतीजवळील पार्किंग ठिकाण हे आपत्कालीन परिस्थिती करता राखीव असेल. यमाई मंदिर वळणावरील चारचाकी पार्किंग, यमाई मंदिर उजवी आणि डावी बाजू चारचाकी पार्किंग, यमाई मंदिर पाठीमागील बाजू दुचाकी पार्किंग अशा प्रकारे पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. यात्रा संपल्यानंतर भाविकांची वाहनं ज्योतिबा डोंगरावरून खाली जात असताना सर्व प्रकारच्या वाहनांना ज्योतिबा डोंगरावर जाण्याकरता केरली, दानेवाडी, गिरोली इथं प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. यात्रा दरम्यान कालावधीत दानेवाडी, दानेवाडी फाटा क्रॉसिंग ते जुनं आंब्याचं झाड ते नवीन ST stand ते सेंट्रल प्लाझा समोरील रोड ते यमाई मंदिर रोड ते गिरोली घाट ते गिरोली फाटा श्रावणी हॉटेल या सर्व मार्गावर सर्व प्रकारच्या वाहनांना रस्त्याच्या दोन्ही बाजूला नो पार्किंग झोन करण्यात येत आहे. सर्व भाविकांनी आपली वाहनं पोलिसांच्या मार्गदर्शनाखालीच पार्क करावीत. रस्त्यावर कुठेही आपली वाहनं पार्क करू नयेत. पोलिसांना सहकार्य करावं. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.